नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी यावर्षी डिप्लोमा इन फार्मसी अर्थात डी फार्मला फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतलेलं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे. बरेच विद्यार्थी वारंवार विचारत होते की कॉलेजेस उशिरा सुरू झाल्यामुळे या ठिकाणी अभ्यासक्रमात काही बदल होणार आहे का, त्या संदर्भातलं एक महत्त्वाचं अपडेट आहे. लक्षात ठेवा, MSBTE अर्थात महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळाकडून या ठिकाणी एक परिपत्रक आलेलं आहे, एक महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. त्यांनी महाविद्यालयांना फार्मसीचे जे काही कॉलेजेस आहेत त्यांना सांगितलेलं आहे की अभ्यासक्रम हा दिलेल्या मुदतीत पूर्ण करायचा आहे. कॉलेजेस जरी उशिरानं सुरू झाले असले तरी अभ्यासक्रम वेळात पूर्ण करण्याची जबाबदारी ही महाविद्यालयांची आहे, कॉलेजेसची आहे आणि तो अभ्यासक्रम वेळात पूर्ण करण्यासाठी एक्स्ट्रा लेक्चर्स घ्यायचे आहेत, एक्स्ट्रा प्रॅक्टिकल्स कंडक्ट करायचे आहेत. म्हणजे या ठिकाणी तुमचं आठवड्याचं वेळापत्रक हे जे की 35 तासांचं असतं त्याऐवजी ते 40 तासांचं करायचं आहे आणि या ठिकाणी रविवार तसेच सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी देखील तुम्हाला या ठिकाणी कॉलेजेसना लेक्चर्स कंडक्ट करायचे आहेत, प्रॅक्टिकल कंडक्ट करायचे आहेत आणि दिलेल्या वेळात अभ्यासक्रम आहे तो पूर्ण करून घ्यायचा आहे. आता मी समजू शकतो की या ठिकाणी कमी वेळात जास्त अभ्यासक्रम पूर्ण करणं किंवा एक्स्ट्रा लेक्चर्स घेणं यामध्ये विद्यार्थ्यांना थोडंसं जास्त धावपळ देखील होते या सगळ्या गोष्टींमध्ये आणि अभ्यासक्रम देखील थोडासा फास्ट पळवला जातो. मग अशावेळी विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष न देता जसं कॉलेजमध्ये डेली रुटीन चालू आहे, जसा जसा पोर्शन शिकवला जाईल, शिकवून पूर्ण केला जाईल, स्वतः देखील त्याचा सेल्फ स्टडी करायचा आहे, वेळोवेळी अभ्यास त्या गोष्टींचा करायचा आहे. आणि ज्या काही तुमच्या सेशनल एक्झाम, डिप्लोमाला ज्या काही 3 सेशनल एक्झाम होतात, ज्या सेशनल एक्झामवेळी जो पोर्शन पूर्ण होईल तो अभ्यास त्या त्यावेळी जर व्यवस्थित तुम्ही प्रॉपरली केलात तर जी काही तुमची अंतिम परीक्षा असते, जी ॲन्युअल एक्झाम शेवटी असते, ह्या वर्षाच्या शेवटी जी असणार आहे, त्यावेळेस तुम्हाला जास्त बर्डन येणार नाही. बाकी परीक्षेच्या आधी किंवा अभ्यासाच्या नियोजनाबाबतीत आपण वेळोवेळी तुम्हाला सविस्तर मार्गदर्शन करणार आहोतच. बाकी तुम्ही या ठिकाणी कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका. कॉलेजेसमध्ये जसा अभ्यासक्रम पूर्ण होईल तसं तुमचं तुम्ही त्या गोष्टी सेल्फ स्टडी देखील करा, गोष्टी समजून घ्या, पाठांतर करू नका आणि जे कॉलेजेसमध्ये लायब्ररीमध्ये बुक्स असतील ते वापरा आणि स्टडी स्टार्ट करून द्या. ठीक आहे, ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करायला आणि ज्यांनी कोणी डिप्लोमा इन फार्मसीला ॲडमिशन घेतलेलं आहे अशा सर्व विद्यार्थ्यांसोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तुमच्या कॉलेजच्या ग्रुपवरती देखील हा व्हिडिओ शेअर करा, कारण जेणेकरून त्या विद्यार्थ्यांपर्यंत आपला चॅनल पोहोचेल, आपण जे तुमच्यासाठी एफर्ट्स घेतो ते त्यांच्यापर्यंत पोहोचतील आणि आपल्या चॅनलला जो काही 1 लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार करायचा आहे त्यासाठी तुम्हा सगळ्यांची सोबत खूप महत्त्वाची आहे. धन्यवाद, thank you.